नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण एका चिकूच्या बागमध्ये आणि चिकूची हार्वेस्टिंग चालू आहे. चिकूची हार्वेस्टिंग कशी केली जाते, त्याच्यानंतर फळं कसे पिकवली जातात आणि त्याची चिकूची हार्वेस्टिंगपर्यंत काळजी कशी घ्यायची. एकदम हे क्रॉप जर पाहिलं मित्रांनो, विदाऊट खर्च म्हणजे कमीत कमी खर्च आहे आणि त्याचे फक्त हार्वेस्टिंगचा जो खर्च असेल किंवा हार्वेस्टिंगला आल्यानंतरच आपलं हे पीक आपल्याला परवडणारं होऊ शकतं. अशीच आपली एक हार्वेस्टिंग चालू आहे. तर हार्वेस्टिंग आपण ते एक शेतकरी आहे, स्वतः व्यापारी पण आहे आणि स्वतः प्लॉट घेतात, ते हार्वेस्टिंग कशी करतात ते सविस्तर माहिती आपल्याला देतील, त्यांच्याशी आपण बोलू. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, आज तुम्ही चिकूची हार्वेस्टिंग करतायत.
हो.
आता चिकूबद्दल थोडंसं सविस्तर माहिती आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही देऊ शकतात का? सुरुवातीपासून खर्च कसा येतो तर हार्वेस्टिंगपर्यंत.
चालेल. चिकूला म्हणजे खर्च काहीच नाही.
हां.
जे आपण झाडांना खत टाकतो म्हणजे त्याच्यात आपण काही बी पीक पेरू शकतात.
हो.
हो. जे आपण जे पिकाला खत टाकतो तेच त्याला लागतो. जसं सुपर फॉस्फेट, दाणेदार वगैरे काही त्याच्यावर आळीचं प्रमाण झाला तर आपण कपाशीवर काहीवर फवारतो ते वस्तू, तेच वस्तू त्याच्यावर चालते.
म्हणजे सुरुवातीला फक्त रोपं असताना तेव्हा काळजी घ्यावी लागते, पाणी व्यवस्थापन असेल.
बस तर तेवढंच फक्त 3 वर्षे 4 वर्षे काळजी घ्या त्याची.
हां.
माल लागायला सुरुवात होऊन जाते.
त्याच्यानंतर मग ॲटोमॅटिक.
ॲटोमॅटिक झाड वाढतो, वाढत वाढत चालतो झाड.
हां. हां.
झाडाची साईज बी चांगली वाढते, म्हणजे चिंचेच्या झाडासारखं बनतो आहे, आंब्या झाडासारखं बनतो, निंबा झाड म्हणजे साईज एक चांगली बनते.
आणि बहार कोणता चांगला असतो?
बहार जे याचा जे उन्हाळ्यात बहार येतो, हां, तो बहार चांगला असतो, कारण की साईज बी चांगली बनते.
उन्हाळ्यामधला. हो.
आता आपले बघा चिकूची साईज 1 किलोचे 6 दाणे, 7 दाणे, 8 दाणे बनले फक्त.
हो का?
हां, माल एक नंबर बनतो.
म्हणजे चांगली ट्रीटमेंट घेतलेली आहे बा शेतकऱ्यांनी.
चांगली ट्रीटमेंट, पाणी जे जितकं पाणी तितकं माल चांगला असतो.
हां.
आणि मग वर्षातून हे दोनदा तीनदा झाडांना माल लागतो, पाणी असला तर.
2 ते 3 वेळा वर्षातून.
3 वेळा वर्षातून 2-3 वेळाला माल लागतो. माल पण चांगला बनतो, माल सुपर असतो, खर्च एकदम कमी आहे.
हो.
तुम्ही झाडांना असं नाही का वावरात लावता, तुम्ही बांधारा पण लावू शकतात.
हां.
30 झाड, 40 झाड, 50 झाड चारू बाजून लावू शकता तुम्ही. मध्ये काही याला मालाला काही नुकसान नाही, काही नाही भेटत त्यांना.
आता ही बाग जवळजवळ 2 एकरची बाग असेल. किती झाडं बसलेले असतील तरी इथं?
याच्यात 125 झाड आहेत.
125 झाडं.
याच्यात कमीत कमी होते 140 झाड होते. काही झाड ते काही जनावर याच्यात घुसले होते, त्यांनी मोडून टाकले होते लहानपणीच.
140. हां हां.
माल चांगला येतो याला.
आणि ज्यावेळेस बहार लागतो, फुलोरा अवस्थेत, त्यावेळेस आळी पडते तुम्ही बोलले, त्यावेळेस काळजी काय घ्यायला पाहिजे?
हां, 2-1 फवारणी घेऊन घ्यायची त्याची.
2 एक फवारणी वगैरे झाली, त्याच्यानंतर फक्त पाणी व्यवस्थापनावर आणि हे क्लायमेटच्या आहे ना तो येऊन जातो.
फक्त पाणी, काहीच नाही, दुसरं काहीच नाही याला. बस बस बस.
आता सध्या बाजारात काय भाव चालू आहे चिकूचा?
बाजारात आता असा हे चिकू चालू आहे 80 रुपये किलो, 70 रुपये किलो, 60 रुपये किलो.
80 रुपये, 70 रुपये किलो.
हां, लोकल विक्रीमध्ये 100पर्यंत चालू आहे. आपण आता व्यापाऱ्याला देतो ते 40 रुपये किलो, 35 रुपये किलो, 30 रुपये किलो माल ते.
बरं, याच्यानंतर आता तर आपण याचे चिकू तोडलेले आहेत, याच्यानंतर याची प्रोसेस कशी करे, पिकवले कसे जातात वगैरे वगैरे?
याला काय नाही, कॅरेटमध्ये रद्दी लावा.
हो.
रद्दी लावली की एक पुळी कार्पेटची ठेवा कागदात बांधून.
हां.
त्याला 2 दिवसानंतर उघडा,
2 दिवसानंतर मार्केटला चिकू
चिकू विकून जातात.
जे
कार्पेटनं काय त्याला काही नुकसान नाही, काही नाही, शरीराला पण काही हानिकारक नाही आहे, कारण की याच्यात तो जात नाही.
हां हां बरोबर.
फक्त कार्पेट जे गरमास पैदा करतो कार्पेट, ते गरमाच्या यानं हे नरम पडतात म्हणून चिकू पिकतात.
हां, ओके.
हां, ते
आणि किती किती दिवस टिकतात मार्केटला तरी पीक?
मार्केटला पिकलेला चिकू या 2 दिवस 3 दिवस टिकतो.
2 ते 3 दिवस.
जे दुकानावर लावले 3 दिवस चिकू टिकतात, कारण की मालाची साईज बी चांगली राहते आणि माल तयार असतो तोड्याचा, लालवाला माल, जे पिवळा चिकू असतो लाल असतो तेच तोडायचा.
हां हां,
हिरवा चिकू पिकत नाही, डटून जातो, खायला माटीसारखा लागतो.
हो, ओके.
लाल चिकू खायला एकदम गोड लागतो आणि रवाळ लागतो.
काय सांगू शकता या शेतीबद्दल शेतकऱ्यांना की शेती करू शकतात का?
करू शकतात ना शेती,
म्हणजे खर्च नाही या शेतीला, कमी खर्च.
कमी खर्च आहे. आपल्याला कधी पाहणं असेल याची शेती तर आपण पिशोरकडे जाऊ शकतात.
कुठं?
पिशोर कन्नड सिल्लोड साईडला तिकडे त्यांचे मोठे मोठे शेती आहे.
किशोर नगर साईड. ओके.
आणि हे पण शेती आपल्या गुजरातला पण भरपूर आहे, डहाणू बलसाड वगैरे, तिथून सर्व माल एक्सपोर्ट होतो.
हो हो,
हां, आपल्याकडे कमी शेती म्हणून आपण जास्त माल काढू शकतो आणि आपला माल इकडे जळगावला, संभाजीनगर, औरंगाबादला असाच लोकल माल चालतो आपला.
लोकल मार्केटला. Okay okay. आणि जो आपल्याकडे जो पेरू येतो, चिकू येतो, तो मग गुजरात वगैरे या साईडचा पिशोरचा, इकडं संभाजीनगर जिल्ह्यात.
गुजरातचा येतो आणि पिशोरचा येतो आपल्याकडे. संभाजीनगर, औरंगाबादकडे तिकडे पिशोरचा चिकू येतो आपल्याकडे.
ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद.